आणि मी तर म्हणतो की या मातीत ज्याने जन्म घेतलाय ना, त्या सगळ्यांनी राज्याभिषेकाचं चित्र पाहिलंय. याच ठिकाणचं आहे. त्या तो राज्याभिषेक सोहळा इथे झालेला कसा मी तुम्हाला ऐकवणार आहे, पण त्यानंतरचं जे बांधकाम आहे ना, त्या बांधकामाबद्दल आधी सांगणार आहे. समोर हे जे छत्र पाहता ना तुम्ही, छत्र, या छत्राला मेघाडंबरी म्हणतात. ही मेघाडंबरी सर पंचधातूपासून तयार केल्या, फाईव्ह मेटलची केल्या असल्यामुळे या रायगडच्या वातावरणाचा काहीच फरक पडत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशीला जेव्हा आपले सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग होते ना, त्यांच्या हस्ते या ठिकाणी बसवली गेली किंवा तेव्हाच ती बनवली गेली. साहेब, त्या मेघाडंबरीमध्ये तो जो शिवासना रोड जो पुतळा तुम्ही पाहताय ना, आता चौदा वर्ष चौदा वर्षापूर्वी इथे प्रत्येक वर्षाला राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं, तिथीनं आणि तारखेनं असा दोन्ही वेळेस केला जातो. एक तेरा वर्षापूर्वी देखील राज्याभिषेक सोहळा साजरा झाला सर. त्या दिनाचं महत्व ओळखून महाराजांच्या कोल्हापूरचे वंशज छत्रपती संभाजी राजे याने मध्ये बसवले. तो खालचा सिमेंटचा चौतारा पाहता ना तुम्ही, तो सिमेंटचा चौतारा श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे यांच्या वतीने एकोणीसशे सव्वीस साली बांधलाय. मध्ये पाहण्यासाठी जागा सोडले पाहता ती समोरून त्या खिडक्यांमधून मध्ये पाहिलं साहेब, मध्ये तुम्हाला एक दगड पाहायला मिळतो. तो दगड इथं खूप महत्वाचा आहे, कारण त्या दगडावरती महाराजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं. एक मण म्हणजे चाळीस किलो, एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बत्तीस मनाचं सोन्याचं सिंहासन होतं. आणि इथेच आपल्या राजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक सोहळा झाला. आपण सगळ्यांनी राज्याभिषेकाचं छायाचित्र पाहिलं साहेब, सगळ्यांनीच पाहिलंय. त्या चित्रामध्ये एक व्यक्ती तुम्हाला टोपी काढून महाराजांनी इथेच मुजरा करताना दिसले पा. इंग्रज आला होता, ईस्ट इंडिया कंपनीने त्यांचा वकील पाठवला होता. त्याच्या वकिलाचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडन. हे इंग्रज आपली रोजनिशी डेली डायरी लिहायचे होता. या इंग्रजांनी त्याची रोजनिशी लिहिली होती आणि त्या रोजनिशी त्याने आपल्या राजांचा इथला तो सहा जूनचा राज्याभिषेक कसा झाला होता तो लिहून ठेवलाय सर. त्याच्या त्या रोजनिशीच्या प्रती आज देखील आपल्याला बीबीडी मध्ये वाचायला मिळतात सर. बीबीडीचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे बुक ऑफ डगलस. त्याच्या त्या प्रतीनुसार त्याच्या त्या प्रतीनुसार हा ऑक्झेंडन म्हणतोय हा ऑक्झेंडन म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. त्याचीच मराठी तिथी होती की श्री नृप शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव आनंद नाम संवत्सर चालू असताना ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला शनिवारी पहाटे पाच वाजता महाराजांचा राज्याभिषेक सोहळा ठिकाणी. आणि तो इंग्रज काय म्हणतोय की त्या सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तेव्हा तेव्हा सर जवळजवळ सहा हजार लोक उपस्थित होते. महाराजांचा राज्याभिषेक शनिवारी पहाटे पाच वाजता पहाटे पाच वाजता त्या काळात तिथं पूर्णपणे अंधार अंधार असल्यामुळे इथे मशाली लावल्या होत्या. आता मशाली लावल्यामुळे त्या मशालीच्या उजेडामध्ये त्या काळातली ती पैठणी कापडात ती सहा हजार लोक त्या मशालीच्या उजेडात आपणास कशी वाटत असतील याची थोडीशी कल्पना करूया. याशिवाय ऑक्झेन पुढे म्हणतोय की महाराज नेहमी सकाळी उठल्याच्या नंतर त्या जगदीश्वराचं दर्शन घ्यायचे.
महाराज राज्याभिषेकाच्या दिवशी जगदीश्वराला विसरले नव्हते. ते पहाटे चार वाजता जगदीश्वराचं दर्शन घेऊन आले. आता आपण कल्पना केलेली आहे की पैठणी कापडात सहा हजार लोक मशालीच्या उजेडामध्ये पहाटे चार पाच वाजल्यापासून या दरबारामध्ये राजांच्या राज्याभिषेकाला उपस्थित आहेत. साहेब, त्या माणसांच्या मनामध्ये काय हालचाल चालू असते? महाराज जगदीश्वराचं दर्शन घेऊन जेव्हा या नगारखान्यामध्ये आले, अवजन म्हणतो की या नगारखान्यावर त्या पहाटेपासूनच सनई, तुतारे, चौघडे आणि नगारे वाजत होते. महाराज नगारखान्यातून मध्ये येताच अवजन म्हणतो की नगारखाना आणि ते बत्तीस मन सोन्याचं सिंहासन याच्या दोन्ही बाजूला इकडेच खाली सरदार मंडळी रांगेत उभी होती. महाराज नगारखान्यातून मध्ये येताच या सरदारांनी खाली वाकून असा महाराजांना मुजरा केला होता. तो मुजरा घेतल्याच्या नंतर ऑक्झन म्हणतोय की महाराज तिथल्या त्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनाच्या समोर खाली गेले. आणि साहेब, महाराजांनी खालूनच ते बत्तीस मण सोन्याचं सिंहासन पाहिलं होतं. आणि हा इंग्रज म्हणतोय हा इंग्रज म्हणतोय की त्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनाकडे की त्या बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनाकडे पाहता क्षणाला पाहता क्षणाला राजांचं हृदय भरून आलं होतं आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. साहेब, शिवराज्य विचार म्हणजेच महाराजांच्या जीवनातला केवढा मोठा आनंदाचा क्षण होता हो. कल्पना करा, महाराज जरा स्वतः राजा होणार होते, त्या दरबारामध्ये किती आनंदमय वातावरण असेल. आणि अशा आनंदाच्या सोहळ्यामध्ये त्या बत्तीस मण सोन्याच्या शिवासनाकडे पाहता क्षणाला सर राजांचं हृदय भरण्याचं कारण तरी काय होतं? या आनंदमय वातावरणामध्ये त्या बत्तीस मण सोन्याच्या शिवासनाकडे पाहता क्षणाला साहेब राजांचं हृदय भरण्याचं कारण तरी काय होतं? तर या आनंदाच्या सोहळ्यामध्ये त्या बत्तीस मण सोन्याच्या शिवासनाकडे पाहता क्षणाला सर राजांचं हृदय भरण्याचं कारण होतं कारण होतं सर कारण होतं कारण होतं पुरंदरच्या लढाईमध्ये मारला गेलेला माझा मुरारबाजी. आणि कारण होतं घोडखिंड सरकारताना पडलेला माझा बाजीप्रभू देशपांडे महाराज. महाराज, लाखाचे पोशिंदे तुम्ही लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगायच पाहिजे म्हणणारा तो बाजीप्रभू देशपांडे. कारण होतं कारण होतं आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं म्हणणार तो ताना. आणि कारण होतं नेसरीच्या खिंडीत नुकताच मारला गेलेला माझा प्रतापराव गुजर, शिवा काशीद, बाजी पासळकर असे असंख्य वीर आज महाराजांना या आनंदाच्या सोहळ्यामध्ये या दरबारामध्ये कुठेच त्यांची उपस्थिती दिसत नव्हती सर, म्हणून ते हृदय भरून आलो. खाली उभं राहून सिंहासनाकडे पाहून सिंहासनाच्या शेजारी बसलेल्या आऊसाहेबांकडे पाहिलं होतं. आऊसाहेबांच्या डोळ्यांचे अश्रू ते पाहिल्यानंतर राजांचंही हृदय भरून आलं होतं. पण राजानं रडायचं नसतं, राजानं रडायचं नसतं, राजानं लढायचं असतं, राजानं लढायचं असतं. राजानं कधी स्मशानात जायचं नसतं आणि राजानं कधी चितेला अग्नी द्यायचा नसतो. राजांचं हृदय भरून आलं होतं, पण त्या क्षणाला महाराज रडू शकत नव्हते सर. महाराजांचे पाय लटलटत होते आणि तशा त्या लटलटत्या पायाने जेव्हा राजा त्या बत्तीस मण सोन्याच्या शिवासनावर आरूढ होण्यासाठी जाणार, त्याच वेळेस अगोदर म्हणतो की महाराज तेव्हा त्या तिथल्या पहिल्या पायरीला नतमस्तक झाले होते. त्यावेळेस महाराज या भरलेल्या सहादराच्या दरबारामध्ये त्या शिवासनाच्या शेजारी बसलेल्या आऊसाहेबांना आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब की आऊसाहेब आज जी सुवर्णाच्या शिवासनाची ही जी स्वराज्याची जी मी पहिली पायरी चढतोय ना, हा माझा मुरारबाजी. ही स्वराज्याच्या सिंहासनाची दुसरी पायरी मी चढतोय तो माझा बाजीप्रभू देशपांडे. तिसरी पायरी म्हणजेच माझा ताना. आणि चौथी पायरी मी चढतोय तो माझा प्रतापराव गुजर. महाराज वरती गेले. काशीच्या गागाभट्टाने पुढे होऊन महाराजांच्या डोक्यावरती सप्त नद्यांच्या पाण्याच्या शतशत धारा सोडल्यात. महाराजांचा विधिवत अभिषेक होऊन सर महाराज सुवर्णाच्या सिंहासनावर रूढ झालेत. आणि याच ठिकाणी तीनशे पन्नास वर्षापूर्वी काशीच्या गागाभट्टाने महाराजांच्या डोक्यावरती छत्र धरताच्या दरबारामध्ये गुरुजुबदाराने एकच ललकार दिली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती की
जय.
अशा घोषणा झाल्या. सनई तुतारी चौघडे वाजायला लागले. महाराजांवरती सुवर्ण फुलांचा आणि फुलांचा वर्षाव झाला. आणि अशा तऱ्हेने महाराजांचा तीनशे पन्नास वर्षापूर्वी ज्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा झाला ती ही सिंहासनाची जागा आणि ती ही राजसभा आहे. साहेब, ही सिंहासनाची जागा नाही, उंच इमारतीला नगारखाना म्हणतात. इकडे रे नगार.